नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. बातमी आहे मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासंदर्भात. आता सर्वांना माहीत असेल की आठव्या हप्त्यासंदर्भात मी मागे सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. ती गोष्ट एकदम सत्य आहे की काही दिवसामध्येच तुमच्या खात्यामध्ये आठवा हप्ता जमा होणार आहे. परंतु काही शेतकऱ्याला अधिक काही डाऊट होते आणि काही शेतकरी नवीन जुळले आपल्यासोबत, त्यांच्यासाठी सांगायचं हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे की नमोचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये किती जमा होणार आहे आणि कधी जमा होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. ही गोष्ट अगदी खरी आहे मित्रांनो आणि या गोष्टीमध्ये तथ्यतासुद्धा आहे. डिटेल माहिती पाहूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण कशा अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळतात. थोडा व्हिडिओ मित्रांनो मागे चांगलं बॅकग्राऊंड आहे म्हणून संध्याकाळच्या वेळेला शूट करण्यात येत आहे, तुम्हाला ॲडजस्टमेंट करू शकता. तर लक्षात ठेवा, नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता या टॉपिकवर मागेही खूप सारे व्हिडिओ बनवण्यात आलेले आहेत आणि इतर काही क्रिएटर असतील हे सुद्धा व्हिडिओ बनवत आहेत की आठवा हप्ता कधी मिळणार आहे, परंतु तुम्हाला कोणी तारीख सांगत नाही आहे. तर मी तुम्हाला अशी एक तारीख सांगतो की ज्या तारखेला आपल्याला नमोचा आठवा हप्ता मिळणार आहे. ते पाहण्यापूर्वी तुम्हाला हे सांगतो की नमोचा आठवा हप्ता आपल्याला का मिळणार आहे. लक्षात ठेवा, मी थोडंसं घाईघाईनं बोलत आहे कारण की वातावरण थोडं टाईट आहे मित्रांनो, कधी पाणी पाऊस चालू होऊ शकतो. तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता दर चार महिन्यानंतर आपल्याला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिला जात असतो. नमोचा कु म्हणजे ज्यावेळी पण इन्स्टॉलमेंट येत असतील हे चार चार महिन्याच्या टप्प्यामध्ये दिले जात असतात आणि यावेळेसही चार महिने कंप्लीट झाले. आता खूप सारे शेतकरी म्हणतात की खोटी बातमी, खोटी बातमी, खोटी बातमी. आता तुम्हाला मी कसं सांगू मित्रांनो की चार महिने कंप्लीट झालेले आहेत तर हप्ता मिळणारच आहे ना, यामध्ये कोणती खोटी बातमी आहे? लक्षात ठेवा, चार महिने कंप्लीट झालेले आहेत तर हप्ता मिळणारच आहे आणि हे सरकारचं धोरणसुद्धा हेच आहे, नियमावली नियमावलीसुद्धा हेच आहे. पण काही नियमावली अशी बदलण्यात आली आहे की काही शेतकरी अपात्र, ती नियमावली तुम्हाला नंतर सांगतो, पण नियमावली हेच आहे की चार महिन्यानंतर हप्ता मिळणार आहे आणि चार महिने आता पूर्ण झालेले आहेत आणि नमोचा आठवा हप्ता आपल्याला आचारसंहितेच्या पूर्वी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पाहायला मिळणार आहे, हे तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. आणि काही शेतकऱ्यांना म्हणजे आपला व्हिडिओ आवडतात त्यांनासुद्धा या गोष्टीला मी सांगितलं होतं की नमोचा आठवा हप्ता आपल्याला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पाहायला मिळणार आहे आणि या गोष्टीमध्ये सत्यतासुद्धा आहे. न्यूज आर्टिकल पाहण्यात येत असतील किंवा पेपर कटिंग पाहण्यात येत असतील तर मी तुम्हाला पेपर कटिंग किंवा आर्टिकल्स तुम्हाला पोस्टद्वारे मी देणार आहो, तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर त्या ठिकाणी पहा, नमोचा आठवा हप्ता नमूद आहे की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की नमोचा सातवा हप्ता आपल्याला इतक्या लवकर म्हणजे आताच मिळाला, सप्टेंबरमध्ये का काहीतरी ऑगस्टमध्ये मिळाला, तर इतक्या लवकर कसा काय आपल्याला नमोचा हा आठवा हप्ता मिळणार आहे? तर तुम्हाला मी मागे सुद्धा सांगितलं होतं की ह्या याच्यामागे खूप किचकट गणित आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, नमोचा सातवा हप्ता जरी आपल्याला आता मिळाला असेल परंतु त्याची तारीख अगोदरच संपलेली होती, तो एक्सपायर झालेला होता, त्याचे चार महिने अगोदरच कंप्लीट झालेले होते. ते सरकारची चूक होती की ते आपल्याला लेट देण्यात आलं. लक्षात ठेवा, ते सरकारची चूक होती की ते आपल्याला लेट देण्यात आलं.
परंतु नमोचा आठवा हप्ता त्याची टायमिंग त्याच्या अगोदर चालू झालेली होती, म्हणून चार महिने या ठिकाणी कंप्लीट होतात. आचारसंहिता लागण्यापूर्वी तुमच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता असणार आहे अशी मित्रांनो बातमी मोठमोठ्या पेपर कटिंगमध्ये सुद्धा येत आहे. मी तुम्हाला मागे सुद्धा सांगितलं होतं की नमोचा आठवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यावरती खूप सारे शेतकऱ्यांनी निगेटिव्ह सुद्धा कमेंट केले, पण मी कमेंटमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगत राहतो की नमोचा आठवा हप्ता नोव्हेंबरच्या सेकंड म्हणजे सेकंड किंवा फर्स्ट हाफमध्ये म्हणजे आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. याची रक्कम दोन हजार रुपयेच असणार आहे. सोबत पी एमचा हप्ता मिळणार आहे की नाही या संदर्भात तुम्हाला डिटेल व्हिडिओ समोर मिळून जाणार आहे. नमोचा आठवा हप्ता नोव्हेंबरच्या सांगितलं तुम्हाला, रक्कम दोन हजार रुपये असणार आहे. ब्याण्णव लाख शेतकरी महाराष्ट्र राज्यात पात्र असतात दरवेळेस, याही वेळेस तेवढेच आहेत. हा आकडा थोडा मागे पुढे होत राहतो कारण की खूप सारे शेतकरी अपात्र पात्र करण्यात येतात. अपात्र पात्रतेचे निकष जर तुम्हाला सांगण्यात आले तर जवळपास तेच निकष आहेत, थोडा बदल आहे. एका कुटुंबात दोन व्यक्ती पात्र नसतात, एका राशन कार्डावर फक्त एकच व्यक्ती पात्र असतो आणि यावेळेस सुद्धा हेच निकष आहेत. एका राशन कार्डावर एकच व्यक्ती पात्र असणार आहे. तुमच्या कुटुंबात जर एका राशन कार्डात दोन व्यक्ती लाभ घेत असेल तर कोणातरी एकाचा हा हप्ता बंद पडणार आहे. मेन मुद्दा जर पाहण्यात आला तर ॲग्रीस्टॅक योजना म्हणजे जे ॲग्री कार्ड आहे, किसान कार्ड, त्याचा महत्त्वाचा रोल यामध्ये राहणार आहे. आता ॲग्री कार्डचा काय रोल राहणार आहे तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ थोडा अंधार झाला आहे, आपण बंद करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.